नमस्कार मित्रांनो, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज संवाद साधतोय आपण तुमच्या संघ साधतोय, पण माझ्या बाजूला बघा हे व्हिडिओ मी दाखवतोय. आता पावसाळा तर संपला आहे, पावसाळा संपला आहे, पण पावसाळ्यामध्ये ही अशी नखरे करणारी म्हणजे माहिती आहे तुम्हाला की पावसाळ्यात नदीला पाणी आलं, ओढ्याला पाणी आलं की अशी नखरे काहीतरी करायची आता आणि वाहून जायचं. मग म्हणतात माणसं एवढी वाहून गेली, तेवढी वाहून गेली, पण तुम्ही करता कशाला अशी नखरे? आता ह्यो बाजूला हे तुम्हाला व्हिडिओ दिसतो ना, ह्यो बघा त्या पाईपावरनं चालला आहे. आता वरनं चालत चालत येतो या खाली, पाय घसरला तर त्या नदीत त्या पाण्यात पडणार आहे आणि वाहून जाणार आणि मरणार, स्वतःच्या जीवाला मुकणार आहे. पण ह्याच्या डोक्यात कोण घालणार आहे याला? अशा लोकांना करायचं काय नेमकं मला ते समजत नाही. आणि व्हिडिओ काढणारा त्याच्यापेक्षा अतिहुशार असतात. हा चला स्टंट करून बघू, उगीच लोकांना वेठीस धरायचं, लोकांना घाबरवायचं आणि लोकांना काहीतरी वेगळे स्टंट दाखवायचं कामं ही लोकं करत असतात. आता ह्याला काही गरज आहे का असं काय करायची? पण काहीतरी वेगळं करून आपलं दाखवायची यांची इच्छाच असते. बघा आता चॅनल आवडलं तर सबस्क्राईब काय करीत जावा.